नमस्कार मित्रांनो, JP Creationमध्ये आपले स्वागत आहे. आज व्हॅलेंटाईन डे निमित्त तुमच्यासाठी घेऊन आले आहे काही खास रोमॅन्टिक आणि मनाला स्पर्श करणारे उखाणे. व्हॅलेंटाईन निमित्त लव्ह व्हिडिओसाठी खास नवीन आणि थोडे हटके उखाणे पुढे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फेब्रुवारीच्या महिन्यात प्रेमाची होते बरसात, फेब्रुवारीच्या महिन्यात प्रेमाची होते बरसात चं नाव घेते कारण तेच माझ्या जीवनाची सौगात. गुलाबांच्या फुलांना असतो सुगंध खास, गुलाबांच्या फुलांना असतो सुगंध खास चं नाव घेते कारण तेच माझं व्हॅलेंटाईन स्पेशल आहे आज. गुलाबी स्वप्न लाल गुलाबाचा साज, गुलाबी स्वप्न लाल गुलाबाचा साज चं नाव घेते कारण तेच माझं प्रेम आज आणि सदैव आज. व्हॅलेंटाईन डे आला, व्हॅलेंटाईन डे आला, आनंदाची झाली चाहूल, व्हॅलेंटाईन डे आला, आनंदाची झाली चाहूल चं नाव घेते कारण तेच माझ्या प्रेमाचं फूल. प्रेमाच्या रंगात रंगली आज ही सायंकाळ, प्रेमाच्या रंगात रंगली आज ही सायंकाळ चं नाव घेते कारण तेच माझ्या आयुष्यभराचं कमाल. चंद्रताऱ्यांच्या साक्षीने, चंद्रताऱ्यांच्या साक्षीने घेतले प्रेमाचे वचन चं नाव घेते कारण तेच माझं आयुष्यभराचं नातं अनमोल धन. हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात एकच नाव आहे, हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात एकच नाव आहे, शिवाय माझं जगणं अपूर्ण आहे. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या खास व्यक्तीला शेअर करा आणि अशाच प्रेमळ उखाण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.